गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणाची बदली ही walmik anna karad यांनी करून आणलेली आहे. गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक त्यांच्याशी अति कनेक्टमध्ये आहेत हे पण पुढं आलंय. आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्तीसुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती, बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती. त्याचं नाव सुद्धा मला माहिती आहे, परंतु ते बाहेर मी सांगणार नाही, SPंना सांगेल. अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर 4 ते 5 लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही, परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास 3 वाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे. आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल, कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको, तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे. करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, आकाशात सांगण्यावर तो पिस्तूल ठेवण्यात आला होता आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या.
तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली का किंवा घेणार आहेत का?
हा,
पोलीस अधीक्षकांची भेट.
आज
या प्रकरणाच्या अनुषंगाने काय पोलीस अधिकाऱ्यांना भेटणार आहात का? जसे की आता
नाही, मी आज SP साहेब जे आहेत ते क्राईम मीटिंगला जालन्याला गेलेले आहेत. फक्त ॲडिशनल SP ज्यांच्याकडे त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे तर त्यांना भेटणार आहे. आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार आहे. आणि जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल. राज्य सरकारच्या GADला, म्हणजे जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ते पत्र मी देणार आहे.
बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर महसूल असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, या सर्वच ठिकाणी जर बघितलं तर काही विशिष्ट जातीचे अधिकारी आहेत अशा पद्धतीने बोललं जातं. नेमकी काय वस्तुस्थिती?
तुम्ही जात हा शब्द वापरू नका, विशिष्ट प्रवर्गाचे म्हणा.
प्रवर्गाचे मागे
विशिष्ट प्रवर्गाचे लोक हे फक्त ओपन कॅटेगरीच्या जागेवर नाही, ते अबकडमधल्या इतर बांधवांच्या जागेवर बी तेच आहे. त्याच्यानंतर मायक्रो ओबीसीच्या जागेवर तेच गेले.
आणि SC STच्या जागेवरती सुद्धा ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे असं झाल्यामुळं हे इम्बॅलन्स झालेलं आहे. हा इम्बॅलन्स मोडून काढायचा असेल तर बिंदू नामावलीची अंमलबजावणी बीड जिल्ह्यामध्ये व्हावीच लागेल आणि त्याला कोणीही रोखू शकणार नाही.